आपण मूग पेरणी अशामुळे करतोय, आपल्याला त्याच्यामध्ये केळी लावायची आहे.
अच्छा.
आता पुढे आपलं टेम्परेचर वाढणार, त्याच्यामुळे आपण केळीला संरक्षण म्हणून हे मुगाची पेरणी करतोय.
हं, हं.
उत्पन्न आपल्याला कमी अधिक आले चालेल, पण उन्हापासून केळीचं संरक्षण होईल.
होय, म्हणजे आता आपल्याला केळी लागवड करायची आहे आणि केळी अ, खोड लागवड करणार आहे.
हो हो. हो, कोळ.
अ, त्याच्या आधी आपण मूग पेरणी करतो.
हो.
म्हणजे अ, जोपर्यंत अ, आपल्याकडे उन्हाळा आहे तोपर्यंत ते केळीला संरक्षण मिळेल,
हं. संरक्षण राहील. जून महिन्यापर्यंत आपण त्याला तसा तसा राहू देऊ.
राहू देऊ.
हं.
नंतर मग मूग काढणी आहे.
हां, मग काढून टाकू त्याला.
हां, मग जेवढं ते उत्पन्न येईल तेवढं.
तेवढं येईल तेवढं बुवा.
अच्छा अच्छा. किती दादा हे क्षेत्र आपलं?
हे आपलं तीन एकर आहे.
तीन एकर.
हं.
पूर्ण तीन एकरमध्ये केळी राहणार आणि त्याचा त्याच्यामध्ये मूग.
हो हो, केळी, त्याच्यामध्ये मूग.
हो. कितीतरी साधारण किती खर्च येईल आपल्याला हे?
हे आता मुंगाची आहे, वीस किलो बियाणं लागतंय आपल्याला. पाचशे रुपये म्हणजे अडीचशे रुपये किलोचं बियाणं आहे ते.
अच्छा अच्छा.
हं.
त्याच्यामध्ये आणखी म्हणजे केळी आणि अ, मूग याचा खर्च जो आहे एकत्र होऊन जाईल. जे खर्च वगैरे जे असेल ते
हो हो हो. हं. की त्याला मटेरियल वगैरे खत वगैरे काही लागणार नाही मुंगाला, नुसतं पाणी द्यावं लागेल त्याला बस.
लागणार नाही. फक्त बरोबर. आणि त्याच्यापासून जे येणारं उत्पन्न आहे ते प्रॉफिटमध्ये जाईल.
ते आपल्याला प्रॉफिट म्हणून राहील बुवा. हं.
आणि त्या मुगापासून आपल्याला अ, केळीला संरक्षण देऊ, त्यासाठी आपण हे दोघं आ- म्हणजे केळीमध्ये आंतरपीक लावतो.
संरक्षण होऊन जाईल. घे घेतोय बुवा आपण असं आपला डबल फायदा होऊन जाईल बुवा.
अच्छा. हां,
केळीचं पण संरक्षण होऊन जाईल आणि उत्पन्न पण येऊन जाईल.
उत्पन्न घेऊन.